दुःख अडवायला उंबर.
हां.
सर्वांना जय भीम. मी शंकर थूल, manewada परिवर्तन चौक या ठिकाणी राहतो आणि आज संयुक्त उत्सव समितीच्या माध्यमातून कपिलनगर बुद्धविहारामध्ये आज महिन्याची पहिली मीटिंग ठरवण्यात आली.
जय भीम. मास.
त्या मीटिंगमध्ये आम्ही सर्व संयुक्त उत्सव टीमचे सदस्य इथे उपस्थित झालो. त्याबद्दल मी सर्वांचे इथे आभार, धन्यवाद. जय भीम.
Thank you.
जय भीम. कपिल ढोबळे, मी उत्सव समितीचा सदस्य आहे. आज कपिलनगर बुद्ध विहारमध्ये समितीची मीटिंग झाली आहे. त्या मीटिंगमध्ये उपस्थित काही पॉईंट्स मा ठेवण्यात आले. ते पॉईंट्स क्लिअर झाले. काही सदस्य उपस्थित नाही राहिले. त्या सदस्यांनी उपस्थित राहावं मीटिंगमध्ये असे मी अपेक्षा करतो.
बहुत बढ़िया.
जय भीम.
जय भीम.
मी धम्माभाऊ सोनटक्के, अवधूत नगरमध्ये राहतो. आज संयुक्त समितीची इथे विहारामध्ये मीटिंग घेण्यात आली. मीटिंगमध्ये सगळे जे आवश्यक विषय होते ते विषय मांडण्यात आले आणि खरंच त्या विषयाची गरज होती. आज ती सुरुवात झाली. ही मीटिंगबद्दल खूप मला असं समाधान झालं आहे आणि सर्वांना असं वाटतं की प्रत्येक मीटिंगला तुम्ही हजर राहता असं मी स सगळ्यांना विनंती करतो.
बहुत बढ़िया, thank you. हां.
जय भीम. मी हरीश सहारे, शाहूनगरमध्ये राहतो.
जय भीम.
ठरल्याप्रमाणे आज आपली मिटिंग संयुक्तची ठरली आणि कपिल कपिलनगर बुद्धविहारात ती मिटिंग घेण्यात आली आणि आपले जे काही लूप होल्स होते त्या लूप होलवर चर्चा झाली आणि समोर किती चांगल्याने ते करता येईल आणि ते लूप होल किती कमी करता येईल आणि आपला जो ध्येय आहे ते अजून समोर क- कसं चांगलं गाठता येईल आणि समाजासाठी किती चांगलं करता येईल त्यावर चर्चा झाली. आणि ही चर्चा नेहमीच व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त मेंबरनी इथे इन्व्हॉल्वमेंट दाखवायला पाहिजे आणि यायला पाहिजे आणि आपले मुद्दे ठेवायला पाहिजे. जय हिंद.
हं.
सप्रेम जय भीम.
जय भीम.
मी प्रमोद सहारे, आकाशनगर, manewada nagpur चौतीस.
हं.
आज सहा जुलैला कपिलनगर बुद्धविहार येथे
हं.
संयुक्त उत्सव समितीची बैठक घेण्यात आली. त्यात सर्वांमोठे जे काही मुद्दे ठेवले ते मला मान्य आहे आणि यानंतरही आपण दरवेळेस तसंच कार्य करत राहू. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद.
जय भीम, क्रांतिकारी जय भीम. मी Pritam Shambharkar, प्रभाग क्रमांक चौतीस, दक्षिण नागपूर. संयुक्त उत्सव समिती, अ, परिवर्तन चौक, मानेवाडा परिसर, बेसा रोड, नागपूरच्या वतीनं आज ही दुसरी बैठक होती. सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवार दिनांक आज ही बैठक घेण्यात आली आणि कोर टीमच्या सर्व सदस्यांना माझी एवढीच विनंती आहे की जी मासिक बैठक आपण मागच्या महिन्यात घेतली होती त्याची ही दुसरी बैठक होती, तर पुढच्या वेळेस जी ऑगस्ट महिन्यात आपली बैठक होईल त्या बैठकीमध्ये आवर्जूनपणे तुम्ही उपस्थित राहा. जो वेळ दिलेला तुम्हाला आहे त्या वेळेचं पालन करा.
जास्तीत जास्त दहा पंधरा मिनिटं मागे पुढे होईल. आणि जर तुम्हाला जमत नसेल त्यावेळेस तर कृपया ग्रुपवर मेसेज टाका की माझं जमणार नाही. आणि ज्यांना जमत असेल तर कृपया त्यांनी पण ग्रुपवर मेसेज टाका की हो, माझं जमेल, मी येईल. काय होईल मित्रांनो, आपल्याकडे टीममध्ये थोडी ॲडमिनिस्ट्रेशनची कमी आहे, कमतरता आहे. आणि मला असं वाटतं की आपण खूप जोशीले आहे आणि आपण सगळ्यामध्ये काही ना काही काही ना काही एक चांगला गुण आहे. तर हे जेवढी आपली टीम आहे, जसे धम्माभाऊ सोनटक्के आहे, आपले प्रमोद सहारेजी आहे, कपिल भाऊ डोबळे आहे, शंकर भाऊ धुल आहेत, धम्माभाऊ सोनटक्के आहे, मी Pritam Shambharkar आणि कॅमेरामॅन आपले हरी सहारे भाऊ आहे. तर प्रत्येकामध्ये काही ना काही कला, काही ना काही गुण आहे. तर या कपिलनगरचा जो बुद्धविहार आहे, या विहारामध्ये आपण ही जी बैठक घेतो तर ही नेहमी आवर्जूनपणे तुम्ही उपस्थित राहा. प्रत्येकाकडे कन्सेप्ट आहे, काही ना काही नवीन आपल्याला शिकायला मिळेल. आणि येणाऱ्या मी सांगतो तुम्हाला, पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये जो चौदा एप्रिलचा जो कार्यक्रम होणार आहे हा पूर्ण प्रभागामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा गाजेल. हा मी इथे इथे बयान देतो आहे रेकॉर्ड, कारण तेवढं सोशल मीडियामध्ये पॉवर आहे आणि ते मी करून दाखवेल. म्हणजे आम्ही करून दाखवू, मी नाही, सॉरी मी चुकलो, मी नाही करून दाखवणार, आम्ही सगळे करून दाखवू. कारण की we we the people of India, we the power, because Doctor B R Ambedkar gave him the kalam, the power of संविधान, power of kalam, the power of social media. Thank you very much. Please join us. Thank you, thank you, thank you, thank you.